श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचे स्वामी विचार. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त तुमच्याकडे येते. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षात रोज सकाळी काळ्या तिळाचे पाणी शिंपडल्याने काय होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षात रोज सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला फक्त एक तांब्याभर पाणी शिंपडलं तर तुमच्या घरातील दारिद्र्य कायमचं नाहीसं होईल. पितृपक्षात दरवाजावर काळ्या तिळाचं पाणी शिंपडण्यामागचं अत्यंत गुप्त असं प्रभावी रहस्य आहे. आधी आपण उंबरठ्याचं गूढ महत्त्व पाहूया. घराचा उंबरठा म्हणजे फक्त एक लाकूड नाही किंवा दगडाचा तुकडा नाही. शास्त्रानुसार उंबरठा हा देवदेवतांचा प्रवेशद्वार मानला जातो. लक्ष्मी घरात येते ते उंबरठा ओलांडूनच. पितरांचं स्मरण, देवांची कृपा आणि सर्व शुभ ऊर्जांचा प्रारंभ उंबरठ्यापासूनच होतो. म्हणूनच उंबरठा नेहमी स्वच्छ ठेवणे, त्यावर पाणी शिंपडणे, हळदी कुंकू लावणे हे प्राचीन काळापासून चालत आलेली प्रथा आहे. उंबरठा हा घरातील नकारात्मक ऊर्जेला थांबवणारा आणि सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणारा असा मानला जातो. सकाळी उठल्या उठल्या मन आणि शरीर सर्वात शुद्ध अवस्थेत असतात, त्यामुळे सकाळी लवकर उठावं. त्यावेळी केलेले मंत्र, प्रार्थना, दान किंवा शिंपडलेलं पाणी याला अत्यंत शक्तिशाली असे परिणाम असतो. म्हणून पितृपक्षात उठल्या उठल्या तांब्याभर पाणी काळ्या तिळासह उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडल्यानंतर घरात दिवसाची सुरुवात सकारात्मक कंपनाने होते. घरात येणारे प्रत्येक पाहुणे देवदेवता आणि पितर या शुद्ध पाण्यामुळे प्रसन्न होतात. सकाळी उठल्या उठल्या केलेल्या या कृतीने घरात भाग्याचे दार हे उघडते. आता काळ्या तिळाचं महत्त्व पाहूया. तिळाला शास्त्रात पवित्र अन्न मानलं आहे. काळा तीळ म्हणजे शनी आणि पितरांचा आहार. पाण्यात काळा तीळ टाकून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडल्याने पितर तृप्त होतात, घरातील दारिद्र्य नष्ट होतो आणि पैशांचा हा प्रवाह सुरू होतो. घरातील सर्व ग्रहदोष कमी होतात. म्हणूनच पितृपक्षात दररोज हे कर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पाणी शिंपडण्याचं अजून एक पौराणिक कारण म्हणजे पाणी म्हणजे जीवनाचा शुद्ध स्रोत.
उंबरठ्यावर पाणी शिंपडणं म्हणजे घरात दैवी ऊर्जेचं स्वागत करणं. पितृपक्षात काळे तीळ टाकून पाणी शिंपडलं की पितर म्हणतात, आमचं स्मरण केलं, आम्हाला तृप्त केलं. हे केल्याने घरात आशीर्वादाचा प्रवाह निर्माण होतो. घरातील दारिद्र्याचा नाश होतो. अडकलेला पैसा परत येतो. घरातील वादविवाद, अशांती आणि आजार कमी होतात. पितरांच्या कृपेने मुलामुलींच्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. देवी लक्ष्मी घरात येऊन स्थिर वास करते. तांब्यात पाणी भरून त्यात काळे तीळ टाकावेत. हे पाणी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडावं. शिंपडताना मनोभावे म्हणा, ओम पितृदेवताभ्य नमः, ओम श्री लक्ष्मी नमः. शिंपडल्यानंतर उंबरठ्यावर हलकं हळदी कुंकू लावावं किंवा फूल ठेवावं. ही कृती रोज केली तर घरात भाग्योदयाचे दार उघडते, पैशांचं प्रवाह सुरू होतो. पितर प्रसन्न झाले की घरातील प्रत्येक काम अडथळ्याविना पार पडतं. आपल्या कष्टाचं फळ दुप्पट मिळायला लागतं. उंबरठ्यावर शिंपडलेलं तिळाचं पाणी म्हणजे पैशाच्या प्रवाहाचं कुलूप उघडणार याची चावी आहे. पितर जर प्रसन्न झाले तर नोकरी व्यवसायात संधी वाढवतात, नवीन कमाईचे मार्ग तयार होतात, घरात समृद्धीचा प्रवाह अखंड चालू राहतं. शास्त्र असं सांगतं की यत्र पितृतृप्ता तत्र लक्ष्मी स्थिरा भवती. जिथे पितर तृप्त असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.